श्रीगुरुचरित्र अध्याय 23वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्याने सिद्धमुनींना पुढील कथा सांगण्याची विनंती केली. तेव्हा सिद्ध म्हणाले, बाळ, ज्याच्या घरी वांज म्हैस होती त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंचे ही लीला नाट्य लोकांना सांगितले. दुसऱ्या दिवशी लोक त्याच्याकडे माती वाहण्यासाठी म्हैस भाड्याने मागवायस आले. तेव्हा तो ब्राह्मण त्यांना, मी माझी दुभती म्हैस नेऊ देणार नाही असे म्हणाला आणि त्याने त्या म्हैशीने दिलेल्या दुधाची भांडी आलेल्या लोकांना दाखवली. लोक नवल करीत म्हणाले, अहो, या वांज म्हशीच्या नाकात कालपर्यंत वेसण होती. ती गाभण राहिली नाही, तिला कास नव्हती, तरीही तिने दूध कसे दिले? ही बातमी सर्वत्र पसरत अखेर ग्राम अधिकाऱ्यापर्यंत पोचली. तेव्हा काय हा चमत्कार, वांज म्हशीने अचानक दूध दिले असे म्हणत तो राज्याधिपती देखील ते नवल पाहावयास आला. तेव्हा ब्राह्मण त्याला म्हणाला, संगमावर एक संन्याशी राहतात, त्यांचीच ही लीला आहे. ते त्रयमूर्तीचाच अवतार आहेत. ते दररोज माझ्या घरी भिक्षेस येतात. मात्र काल भिक्षा देण्याकरिता धान्य नव्हते, तेव्हा त्यांनी दूध मागितले. म्हैस वांज आहे असे सांगितल्यावर मात्र ते रागावले आणि म्हणाले, जा आणि म्हशीचे दूध काढा. तेव्हा हीच वांज म्हैस दूध देती झाली, जणू कामधेनूच झाली. ब्राह्मणाचे ते बोलणे ऐकून तो राज्याधिपती आपल्या लवाजम्यासह आणि बायको मुलासह लगबगीने संगमावर गेला. त्याने श्रीगुरुपुढे मनोभावे लोटांगण घातले आणि भक्तिभावपूर्वक साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाला, हे सद्गुरू, आपला जय जयकार असो. तुम्ही त्रयमूर्तीचा अवतार आहात. तुमचा अपार महिमा वर्णन करणे मला शक्य नाही. आम्ही मतिमंद आहोत. मायामोहाच्या अंधाराने आंधळे झालो आहोत. तुम्ही ज्योतिस्वरूप होऊन आम्हाला मार्ग दाखवावा. अविद्यारूपी मायेच्या अंधकारमय सागरात आम्ही बुडालेले आहोत. हे सृष्टीकर्त्या, आपणच आम्हाला तारावे. असे म्हणून त्याने चरणवंदन केले. आपणच विश्वाचे निर्माते आहात. आपणच सहज लीलेने सृष्टी रचलेली आहे. मात्र आम्हाला तुम्ही मनुष्यरूपाने दिसत आहात. आपला महिमा अवर्णनीय आहे. त्यास स्तोत्ररूपाने प्रकट करणे मला शक्य नाही. आपणच शंकर आणि चिन्मयात्मा जगद्गुरू आहात. अशा रीतीने त्याने श्रीगुरूंचे अनेक प्रकारे स्तवन केले. तेव्हा श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्याला अभय दिले आणि संतुष्ट होऊन विचारले, आम्ही तपस्वी येथे आहोत. आम्ही अरण्यात वास्तव्य करतो.
तुम्ही बायको मुलांना घेऊन इथे इतक्या तातडीने येण्यामागचे प्रयोजन काय आहे ते सांगावे. तेव्हा तो ग्रामाधिपती हात जोडून म्हणाला, तुम्ही भक्तजनांचे तारक आहात, मग असे अरण्यात का राहता? हे नारायणा, भक्त उद्धारासाठी तुम्ही अवतार घेतला आहे. तेव्हा जिथे आपले भक्त संतुष्ट होतील तिथे आपण वास्तव्य करावे. आपली भक्तवत्सल असल्याविषयीची कीर्ती वेद आणि पुराणे सांगतात. तेव्हा माझी एक विनंती ऐकावी. गाणगापूर हे महास्थान आहे, त्यास कृपया आपण पावन करावे. आपण अनुष्ठानासाठी संगमावर यावे, मात्र वास्तव्य गाणगापुरातच करावे. तेथे मठ बांधावा आणि आमचे कल्याण करण्याच्या हेतूने वास्तव्य करावे. असे म्हणून तो स्वामीचरणी वंदन करता झाला. श्रीगुरूंनी तेव्हा विचार केला, आता येथील अल्पवास्तव्य संपवून पुढे जाणे आहेच. तेव्हा भक्त उद्धारार्थ आणि या राजाचे मनोरथ पुरविण्याच्या हेतूने येथेच राहणे इष्ट ठरेल, असा विचार करून ते ग्रामाधिपतीला म्हणाले, बरे आहे, जसे तुझ्या मनात आहे तसे होईल. श्रीगुरूंचे वचन ऐकून आनंदित झालेल्या ग्रामाधिपतीने श्रीगुरूंना सुखासनात बसविले आणि तेथून तो समारंभपूर्वक निघाला. त्यावेळी तेथे अनेक वाजंत्री यंत्रे वाजत होती. गीत, वाद्ये, मंगलतुरे यांचा जल्लोष झाला. टाळ मृदंगादी वाद्यांचा मनोहर ध्वनी ऐकू येत होता. राजा आपल्यासोबत शृंगारलेले हत्ती, घोडे आदी लवाजमा तसेच पत्नी व पुत्र यांच्यासह श्रीगुरूंच्या साक्षीने आणि सवतीने मिरवणुकीतून आनंदाने निघाला. ब्राह्मण विविध प्रकारचे वेदघोष म्हणत होते, तसेच बंदीजन त्रयमूर्तीचा महिमा गात होते. अशा रीतीने श्रीगुरू आनंदाने गाणगापूर येथे आले आणि त्यांना आरती ओवाळण्यासाठी ग्रामस्थ पुढे सरसावले. तेव्हा ग्रामाधिपतीने मोठा समारंभ केला आणि श्रीगुरूंनी आनंदाने गाणगापूर नगरीत प्रवेश केला. त्या गावात पश्चिम दिशेला भला थोरला अश्वत्थ पिंपळ वृक्ष होता. त्याच्या शेजारी एक ओसाड घर होते. त्या अश्वत्थ वृक्षावर एक ब्रह्मराक्षस राहत असे आणि सर्वांनाच त्याचे भय वाटत असे. तो महाक्रूर ब्रह्मराक्षस माणसांना खात असे. लोकांना त्याचे फारच भय वाटत असल्याने ते वृक्षानजीकचे घर ओस पडले होते. श्रीगुरू त्या वृक्षाजवळ आले. तोच ब्रह्मराक्षस प्रकट होऊन धावत आला आणि श्रीगुरुचरणी वंदन करता झाला. त्याने हात जोडून श्रीगुरूंना भक्तिभावपूर्वक विनविले, स्वामी, माझा उद्धार करा. मी घोर अंधारात बुडालेलो आहे. तुमच्या केवळ दर्शनानेच पूर्वजन्मीचे पाप नाहीसे होते. तुम्ही सर्वांवर कृपा करता, तेव्हा माझा देखील उद्धार करा.
कृपाळू श्री गुरुमूर्तीने त्याच्या मस्तकावर हात ठेवला तेव्हा तात्काळ त्याचे रूपांतर माणसात झाले. तो श्रीगुरूंच्या चरणासमोर गडाबडा लोळू लागला. श्रीगुरू त्याला म्हणाले, तात्काळ संगमावर जा, तिथे स्नान कर, म्हणजे तुला मुक्ती मिळेल आणि पुन्हा जन्मास येणे होणार नाही. श्रीगुरूंची आज्ञा होताच ब्रह्मराक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले. तोच त्याचा तात्काळ देहांत झाला आणि तो मुक्त झाला. तेव्हा सर्वजण आश्चर्य करीत म्हणू लागले, श्रीगुरू हे नक्कीच ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वराचे अवतार आहेत. त्यानंतर श्रीगुरू ज्या ठिकाणी राहिले तेथे त्यांनी मठ स्थापन केला. ग्रामाधिपती भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला. तो दररोज वाद्य आणि गायनादी कार्यक्रमासह श्रीगुरूंची विधिपूर्वक पूजा आणि सेवा करीत असे. श्रीगुरू अनुष्ठानासाठी संगमावर जात असत त्यावेळी राजाही सेनेसह तेथे जात असे. तर कधी श्रीगुरूंना आपल्या पालखीत बसून तो सैन्यासह अरण्यातही जात असे. श्रीगुरू मध्यानकाळी मठात येत असत तेव्हा राजा देखील सैन्यासह त्यांना भक्तिभावाने नमन करीत असे. श्रीगुरू भक्त वत्सल होते, भक्ताधीन होते. त्यामुळे राजाला ज्यात संतोष वाटत असे तसेच तेही वागत असत. तेथे नित्य मोठा समारंभ होत असून लोक नित्य श्रवणार्थ येत असत. त्यामुळे नजीकच्या अन्य गावातील लोकांमध्येही स्वामींची ख्याती पोचली. तेथून जवळच कुमशी नामक गावामध्ये तीन वेद जाणणारा त्रिविक्रम भारती नावाचा तपस्वी राहत असे. तो नरसिंहाची नित्य मानसपूजा व ध्यान करीत असे. श्री नरसिंह सरस्वती गाणगापुरात आहेत हे वृत्त त्याच्या ऐकण्यात आले. स्वामींची चरित्रलीला ऐकून तो मनात त्यांची निंदा करी. हा दांभिक संन्यासी असूनही पालखीत बसून कसा जातो, ही संन्याश्रमाची चेष्टा करतो. श्रीगुरुनाथ मूर्तिमंत ज्ञानी असल्यामुळे ते सर्वांच्या मनातले जाणत असत. या कारणाने त्रिविक्रम यती आपली निंदा करीत असल्याचे त्यांना समजले. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, यापुढील कथा अपूर्व आणि अलौकिक आहे, त्यास तू लक्षपूर्वक श्रवण कर. सरस्वती गंगाधर सविस्तर वर्णनातून सांगत असलेले श्रीगुरुचरित्र मनोहारी असून त्यामुळे सर्व अभिष्ट प्राप्त होते. या चरित्राध्यायामध्ये गाणगापूर क्षेत्रवर्णन आणि ब्रह्मराक्षसाला मुक्ती असे दोन प्रसंग आलेले आहेत. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत कथामधील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा ब्रह्मराक्षसाला मुक्त करणारा हा 23वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयाचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.